Ajitdada पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन 1,10,000 लिटर आहे. अजितदादा पवारांचे डायरेक्ट इनडायरेक्ट 25 ते 30 साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे. आणि मग सहकारी किती? आणि मग पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्यांना 2000 कोटी रुपये सँक्शन करून देतात. पण त्याच वेळी laxman hake, ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या PhDच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं. त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत, पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार 2000 कोटी रुपये देतात. अरे हे प्रोफेशनल आहेत, हे राजकारणी नाहीत. हे बघा, आम्ही बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी. आणि आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवांनी काय आजपर्यंतचे मोर्चे, लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी होतात. पण आम्ही आता ठरवलंय की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात, काबाड कष्ट करतात, त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची. हा GR आम्ही इथं फाडलाय प्रतिकात्मकरित्या, पण हा GR जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, आमदारांना, खासदारांना, कारखानदारांना, जागीरदारांना मानणार नाही, मतदान करणार नाही. तुम्ही आमचं पंचायत राजमधलं आरक्षण काढून घेतलंय, तुम्ही आमचं लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय, तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलंय, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून, गावातून, वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून जातो. आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता, ती मागणी कायदेशीर होती का? हा जो GR काढला गेला, या GR अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता, हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारतो. आमची संकल्पना अशी आहे, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा, वंचितांचा, आदिवासींचा, ओबीसींचा, दीनदलितांचा आणि ज्याला ज्याला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलंय. आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ. आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही, आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई काढण्यासाठी नाही, आम्ही लोकशाही मानणारी आहोत, आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ. हे बघा, अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन 1,10,000 लिटर आहे. अजितदादा पवारांचे डायरेक्ट इनडायरेक्ट 25 ते 30 साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे.
आणि मग सहकारी किती, आणि मग पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्यांना 2000 कोटी रुपये सँक्शन करून देतात. पण त्याच वेळी laxman hake, ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या PhDच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं. त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत, पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार 2000 कोटी रुपये देतात. अरे हे प्रोफेशनल आहेत, हे राजकारणी नाहीत, यांना सामाजिक न्याय माहिती नाही. अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार? अजितदादा पवारांना 10वीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा कळणार? महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार? हे आमची ओरड आहे. अरे बिनडोक माणसांच्या, अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना. गावगाड्यातला शोषिताला, वंचिताला, ओबीसीला, दलितांना, भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस? म्हणून आमची ओरड आहे. आतडी तुटोस तर आम्ही बोलतोय, पण याची रिॲक्शन ही मतपेटीतनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
आपण
हे बघा, 1917 साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं, जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली, हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही. त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी 100 विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले. त्यातले पहिले 25 विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले. स्वतःच्या चुलत भावाची लेक रत्नप्रभा देवी तुकोजी होळकरांना देऊन एक बोलघेवडा समाज सुधारक नव्हे तर कर्ता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं, त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली. अरे मी कुठे लग्न लावायला गेलो होतो? आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या पलीकडे जाऊन, महाराष्ट्र शासनाची 50,000 रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन 50,000 रुपये देतं, आणि केंद्र शासन SC ST बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर 2.5 लाख रुपये देतं. आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतंय तर मी तेच बोलवणार आहो.
पण गुन्हे दाखल झाले तुमच्यावरती.
काय चुकी? अरे गुन्हे अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आज सामील झालेत ना. हा GR काढून महाराष्ट्र शासनानं आमचं आरक्षण संपवलंय ना. कधी कायदा चॅलेंज होईल, कधी रद्द होईल तेव्हा होईल, पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय. आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना, दीनदलितांना आम्ही एकत्र करणार. आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते, ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते, त्या लोकांना आम्ही बॅलेटमधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठं गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटीतनं दाखवणार.
सर, तुम्ही रस्ते उतरलेला आहे एसटी.
अरे त्या बांधवांना वाटू शकतं ना, हैदराबाद गॅजेटद्वारे जर डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती ऊसतोड मजूर, बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते यार, आम्हाला बी ST मिळू शकतं. नाभिक ऐका, और थांबा थांबा, ते मिळायची भानगड. अरे ताटातलं हिसकावून घ्यायला लागलेत, अंगावरची कापडं काढून झालेत.
आणि डोंगराच्या पल्याड एक शहर आहे, त्या शहरामध्ये बंगलो आहे, हवेली आहे आणि तिथं तुम्हाला मलमलचं कापड आहे, जे कुणी बघितलं नाही, त्याचा रंग कसला आहे माहिती नाही, त्याचं माप आम्हाला बसतंय का नाही माहिती नाही, तोपर्यंत तुम्ही आमच्या अंगावरची आमची लंगोटी काढून घ्यायला लागलाय. माझ्या सगळ्या ओबीसी भटक्या बांधवांना माझी विनंती आहे, आपल्या लेकरा बाळांसाठी, आपल्या पंचायत राजमधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी विजयंतीचं आरक्षण वाचवूया. अरे जितेंद्र आव्हाड बच्चा आहे, वाघाचा बच्चा आहे. सांगितलं त्यांनी ओबीसी आरक्षणाचं तत्व, खाली माना घालून बसले होते अजितदादा पवार, आपलं शरदचंद्रजी पवारांचे आमदार, खासदार, नेते अशी भुईटो करत होते. तर काय बोलतोय हे, काय बोलतोय हे, काय बोलतोय हे? अरे बचना बचना, आमचं आणि जितेंद्र आव्हाडांचं भलेही पटत नसेल, भलेही आम्ही एकमेकाला बोलत नसेल, पण ओबीसीचा वाघ आहे. अरे सक्षणा सलगर नाही आमचं जुळत, त्या पवारांबरोबर आहेत म्हणून आम्हाला पटत नाही त्यांचं, पण बोलली ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. मग उद्या पंकजाताई बोलतायत, माननीय छगनरावजी भुजबळ बोलतायत, एक एक माणसं बोलायला लागलेत आणि आम्ही 18 पगड जातीचे लोक जर एक झालो ना तर मग मात्र सगळीच बोलायला लागतील. आमच्यातली एकी एकदा दिसली. हे बघा, आता मी जर यश म्हणलं तर तुम्ही उद्या म्हणणार बघा. त्यामुळं आम्ही एक आंदोलक आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांचा, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकरांच्या तत्वांचा, गाडगेबाबांचा मवाळ विचार सांगणारा आणि सगळ्या आमच्या 18 पगड जातीतल्या महामानवांचं, आता 400 महामानव आहेत. कधी कधी दोन नावं मागे येतात, दोन नावं पुढे जातात, कधी पुढे येतात, कधी पुढे. अरे गोरा कुंभार आहे, आमची चोखामेळा आहे, आमची संत जनाबाई आहे, हा महाराष्ट्र आहे, हे समतेचं तत्व आहे. आणि आमच्या महामानवांचे विचार आमचा महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, हे आम्ही महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना दाखवून देतो. हे बघा, हे बघा, हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीच्या संघटना बनवता आल्या असत्या ना, जातीवरनं आरक्षण देता आलं असतं ना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट निर्माण नाही केली, क्लास निर्माण केला, क्लास. त्यामुळं जाती जातीमध्ये भांडू नका दादा हो. तुमच्या भांडणामुळे इथल्या आमदारांनी, खासदारांनी तालुक्याच्या ठिकाणी हजार हजार कोटी रुपयाची माया गोळा केली. सत्तेमधनं पैसा आणि पैशामधनं सत्ता, आणि तुमचं पुन्हा आरक्षण गेलं बेपत्ता. सगळ्या लोकांना एकत्र आणणार. जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. बघा, मला सांगा, गावातील व्यक्तीला एका पिढीद्वारे जर कास्ट सर्टिफिकेट द्या म्हणत असतील तर गावातील व्यक्ती म्हणजे कोण? बर, नातेसंबंधातील व्यक्तीला मग कोणतं नातेसंबंध? आंतरजातीय विवाहातून झालेलं का उच्चवर्णीयाबरोबर झालेलं? उद्या एखाद्या SC बांधवानं आंतरजातीय उच्च कुळातील एखाद्या मुलाशी मुलीशी लग्न केलं तर मग त्याच्या नातेसंबंधांना उच्च कुळातल्या लोकांना तुम्ही SCचं आरक्षण देणार का? त्यामुळे हा जो GR आहे हा पाण्याच्या बंबात घालण्याच्या सुमार दर्जाचा हा GR आहे.
की ज्याची प्रस्तावना 2 पानाची आहे आणि GR 4 ओळीचा आहे. ज्या प्रस्तावनेमध्ये एका बाजूला उज्ज्वल अशी परंपरा इतिहास सांगितलाय आणि GR मध्ये मागासलेपणाचं आरक्षण मागितलंय. हा कॉन्ट्राडिक्ट GR आहे, हा ओबीसीचं आरक्षण संपवणारा GR आहे आणि बेजबाबदार ज्या विखे समितीला कुठलाही संविधानिक अधिकार नाही त्या समितीनं बनवलेला हा बेकायदा GR आहे. याचा लिगल आस्पेक्ट शून्य आहे, पण याच GRच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपवलं जाणार आहे हे मात्र ओबीसीना सांगणं माझं आहे. सुनावणीमध्ये सन्माननीय न्यायालय सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं राहील. अरे विखे पाटील म्हणजे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला माणूस, कारखान्याशिवाय वायनरीशिवाय यांनी केले काय? अरे या माणसाने कधी ऊसाच्या दरावर चळवळ उभी केली का शेतकऱ्यांची? नाही. पाण्याच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का? नाही. दलितांच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का? नाही. ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का? नाही. यांना सोशल जस्टिस म्हणजे काय, ते कशाबरोबर खातात, ते आंबट का तुरट, हे या विखेंना माहीत असायचं काय कारण? आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं, कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसाला काय संबंध विखे पाटलांचा? त्यामुळे हे बेकायदा, बेजबाबदार आणि ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज सार्वजनिकरित्या फाडून टाकलेला आहे.
तुम्ही येणाऱ्या पुढील पक्षाला मदत करणार तुम्ही?
जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.